दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली engineering workshop.
Deola education society संचालित जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मतदान जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रमुख पाहुणे व अतिथी मार्गदर्शक माननीय मनोहर जगताप सर, महाराष्ट्र शासन जिल्हा व राज्य युवा पुरस्कार प्राप्त यांना आमंत्रित करण्यात आले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ प्रतिभा सागर मॅडम, पर्यवेक्षक आदरणीय संजय पगार सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. माननीय मनोहर जगताप सरांनी मतदान जनजागृतीविषयी विद्यार्थिनींना सखोल मा माहिती दिली. मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे आणि त्यासाठी लोकांचा आवाज असणं आवश्यक आहे. प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे. याचा अर्थ सर्व भारतीय त्यांच्या पसंतीच्या पंतप्रधानाला मतदान करू शकतात. मतदान करून तुम्ही बदल घडवू शकतात आणि तुमच्या समाजात बदल घडवू शकतात. मतदान हा तुमच्या सरकारशी अधिक नागरिकरित्या गुंतवण्याचा एक मार्ग आहे. तुमचा आवाज ऐकून आणि आवाज नसलेल्या लोकांच्या मतांचे प्रतिनिधित्व करून जगात बदल घडवून आणणे अत्यावश्यक आहे. तुम्हाला बदल घडवायचा असेल तर मतदान हा एक उत्तम मार्ग आहे. निवडणुकीत मतदान केल्याने नागरिकांना देशाला चांगले अधिकार आणि संरक्षण दिले जाईल, यावेळी सांगण्यात आले. मतदान हे एक महत्त्वाचे नागरिक कर्तव्य आहे, जे आपल्या देशाच्या भविष्यावर लक्षणीय परिणाम करू शकते. मतदानामुळे राजकारण्यांना त्यांच्या कृतीसाठी जबाबदार राहण्यास मदत होते आणि आपल्या लोकशाहीची चौकट तयार होते, असे मोलाचे मार्गदर्शन यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री एस टी पाटील सर तर सूत्रसंचालन एस एन आहेर सर यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.